नमस्कार मित्रांनो, कृषी विभागाकडून सध्या खरीप हंगाम पीक स्पर्धा चालू करण्यात आलेली आहे. या स्पर्धेत शेतकऱ्यांनी सहभागी होण्यासाठी काही अटी आणि शर्ती या कृषी विभागाकडून राबवण्यात आलेल्या आहेत. कृषी हंगामात जास्त उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना हे तालुकास्तरीय, त्यानंतर जिल्हास्तरीय आणि त्यानंतर राज्यस्तरीय अशी बक्षिसे जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांना या खरीप हंगाम पीक स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचे आहे त्यांनी नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक अधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी नोंदणी शुल्क आहे 300 रुपये आणि प्रथम बक्षीस आहे तालुकास्तरीय प्रथम बक्षीस आहे 5000, द्वितीय बक्षीस आहे 3000 आणि तृतीय बक्षीस आहे 2000. जिल्हा स्तरावर प्रथम बक्षीस आहे 10,000, तृतीय बक्षीस आहे 5000. विभाग स्तरावर प्रथम बक्षीस आहे 25,000, द्वितीय बक्षीस आहे 20,000 आणि तृतीय बक्षीस आहे 15,000. तर राज्यस्तरावर प्रथम बक्षीस आहे 50,000, द्वितीय बक्षीस आहे 40,000 आणि तृतीय बक्षीस आहे 30,000. ही स्पर्धा कृषी विभागाकडून दरवर्षी राबवण्यात येत असते. यामध्ये तुम्हाला समाविष्ट व्हायचे असेल तर मूग आणि उडीद या पिकासाठी समाविष्ट होण्याची अंतिम तारीख आहे 31 जुलै 2025. आणि समजा खरीप ज्वारी, बाजरी, तूर, सोयाबीन, भुईमूग, भात, सूर्यफूल इत्यादी पिके यासाठी आहे 31 ऑगस्ट 2025 ही अंतिम तारीख आहे. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रही लागणार आहेत. ती कागदपत्र म्हणजे 7/12 8, आधार, बँक पासबुक आणि शुल्क पावती, त्याबरोबरच शेतकरी ओळख क्रमांक ही आवश्यक आहे. जर तुम्हाला या स्पर्धेत भाग घ्यायचा असेल आणि तुमच्या पिकाला प्रथम बक्षीस घ्यायचे असेल तर तुम्हाला कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधून या स्पर्धेत सहभागी व्हावं लागणार आहे. शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी राज्य शासनाकडून विविध योजना आणि विविध स्पर्धा राबवल्या जात असतात. ही स्पर्धा देखील याचाच एक भाग म्हणून पाहिले जाते. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला या पीक स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल तर या दिलेल्या तारखेच्या आत तुम्हाला याची नोंदणी करावी लागेल. त्यासाठी तुम्हाला कृषी विभागाशी संपर्क साधून या स्पर्धेत सहभागी व्हावं लागेल. धन्यवाद.